Saksham Police Times News एकशे बारा, सक्षम जनतेचा आवाज.
दिनांक तीन फेब्रुवारी रोजी पहाटे चार वाजेच्या सुमारास मुंबई आग्रा महामार्गावरील टेहळे चौफुली येथील प्रीमियम चिक फीड्स प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीजवळील एल सी बी पथकाने गुटखा तस्करी रोखली. एम एच चौदा सी एस एकोणावीस एकोणतीस या कारचा संशय आल्याने ती थांबवून तपासणी केली असता त्यात प्रलंबित असलेला सुगंधित विमल व्ही वन व मिराज माल सापडला. कारसह गुटखा मिळून पोलिसांनी दोन लाख पाच हजार नऊशे साठ रुपये किमतीचा ऐवज ताब्यात घेतला. या प्रकरणी कारमधील राशीद अख्तर अजीजू रहमान वय एकोणावीस वर्ष, राहणार देवीचा मळा, दानिश पार्क, मालेगाव व सय्यद इसाका सय्यद हमीद वय अठ्ठेचाळीस वर्ष, राहणार जाफरनगर, मालेगाव अशा दोघांना ताब्यात घेण्यात आले असून त्यांचा विरोध किल्ला पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, नाशिक स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर यांच्या नेतृत्वाखाली पोलीस अंमलदार संदीप प्रेमसिंग राठोड, हवालदार सचिन वराडे, हवालदार विशाल गोसावी, हवालदार शरद मोगल, पोलीस कॉन्स्टेबल योगेश कोळी यांनी केली.